नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण टरबुजाचे वेगवेगळे फवारण्या आणि खत नियोजनाचे ड्रिप वॉटर व्हिडिओ टाकत आहात. त्याचद्वारे आपण टार्गेट ठेवलेले आहे तीस ते बत्तीस टन टरबुजाचं एकरी उत्पादन काढण्यासाठी. मित्रांनो, टरबुजाच्या अवघ्या पंचवीस दिवसानंतर एक टरबुजाला दुसरी फवारणी घेणे गरजेचं असते. त्या फवारणीमध्ये आपण काय काय घेतलेले आहोत त्या संदर्भात आपण थोडक्यात आणि सविस्तर माहिती सांगणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला सविस्तर माहिती मिळेल. आणि एकतर आपल्याला अशी माहिती भेटण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑल करून ठेवा. मित्रांनो, आपण पाहू शकता हे प्लॉट आपला स्वतःचा आहे आणि आपल्या कॅमेरामॅनचा आहे. आणि मित्रांनो, आपण पूर्ण याचं नियोजन आपण स्वतः करतात. मित्रांनो, आपण पाहू शकता हा पंचवीस दिवसाचा प्लॉट आहे. आपण तुम्हाला दाखवतो मी हा स्टेज किती भयानक आपण वाडी फांदी वेलीवर आलेला आहे. मित्रांनो पाहू शकता आणि ब्रँचेस पण याला फुटत आहेत. मित्रांनो, तुम्हाला अजून एकंदरीत इथे दाखवतो मी, तुम्हाला संपूर्ण प्लॉट फिरून दाखवणार आहे. आपण पाहू शकता पूर्ण ब्रँचेस याच्या सुरू झालेले आहेत. हे ब्रँचेस फुटवा फुटण्यासाठी आपल्याला या फुटवा फुटण्यासाठी आपल्याला दुसरी फवारणी घेणे गरजेचंच असते. ती फवारणी आपण कोणती घेतली त्याबद्दल आणि एकतर आपण पाहू शकता टरबूज पिकाला अळीचा पण थोडा पण अटॅक नाही आणि एकतर याची वाढ आहे ते एकदम चाल चांगल्या प्रकारे व्यवस्थितशीररित्या आहे. आणि एकतर मर पाहायला भेटलं तुम्हाला या प्लॉटमध्ये एकही मित्रांनो मर पाहायला भेटत नाही. आपण तुम्हाला फिरून सर्व दाखवतो मी पूर्ण. आपण पाहू शकता पूर्ण याच्यामध्ये एकही मला मर दाखवा मित्रांनो, मर पण याला भे लागली नाही. त्यासाठी आपण कोणते कोणते नियोजन केले ती पूर्ण प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती टरबूज नियोजन हे टाकलेले आहे, ते प्लेलिस्ट पाहावी. आणि टरबूज उत्पादन शेतकऱ्यासाठी हा प्लेलिस्ट एकदम खास पूर्णतः प्लेलिस्ट आहे. आणि मित्रांनो, आपण यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे दुसऱ्या फवारणीमध्ये पंचवीस दिवस झाल्यानंतर कोणती कोणती फवारणी घेतली. मित्रांनो, मला कुठे कुठे थोडंफार एक एक दोन आळीचा प्रादुर्भाव दिसला, त्यामुळे मी हे शौर्य ॲग्रीटेकचं केविन आळीनाशक म्हणून मी वापरलेलं आहे याच्यामध्ये. आणि याचं प्रमाण घेत असताना मित्रांनो मी जवळपास तीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेतलेलं आहे. मित्रांनो, शौर्य ॲग्रीटेकचं केविन आहे. यामध्ये दोन प्रकारचे एक पाऊच येते आणि एक लिक्विडच्या फॉर्ममध्ये येते, ते दोन्ही मिसळून आपल्याला टाकावं लागतात. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये बुरशीचा अटॅक कुठे नाही पडायला पाहिजे, त्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो कोर्टेवा कंपनीचं कोर्टेवा कंपनीचं कॅरेजेट एम एट हे बुरशीनाशक घेतलेले आहे. त्यामध्ये मोनोकोझॅब चौसष्ट टक्के डब्ल्यू पी आहे आणि क्रोमॅटिन आठ टक्के आहे, जेणेकरून आपल्या पिकाला मर रोगाची अवस्थाही कुठेही भेटणार नाही. आणि एम एट हे मरीचं अतिशय चांगल्या प्रकारे काम करू शकते, त्यामुळे मर न लागू देणे ह्याचं कार्य असते बुरशीनाशकमुळे. त्यामुळे मी हे कोर्टेवा कंपनीचं कॅरेजेट एम एट हे बुरशीनाशक घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्या टरबूज पिकावर जास्त प्रमाणे चिकटा माव, पांढरी माशी, तुडतुडे ह्याचा प आपल्या पिकावरती जास्त प्रकारे अटॅक पाहायला मिळतो. त्याचे त्या किडीपासून संरक्षण करण्यासाठी आणि एक रस शोषण करणारे किडे जास्त प्रकारे अटॅक पाहायला भेटतो. त्या पूर्ण किड्याचा याच्यात संरक्षण करण्यासाठी मी प्रथमतः दुसऱ्या फवारणीमध्ये पंचवीस दिवसामध्ये ॲक्ट्रा सीझनचा आपण पाहू शकता ॲक्ट्रा घेतलेला आहे. ते ॲक्ट्रा घेत असताना मित्रांनो जवळपास मी याचं प्रमाण जे आहे ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेतलेले आहे मित्रांनो. आणि ह्याचा एकच फायदा होतो की आपल्या टरबूज पिकावरती रस शोषण करणाऱ्या प्रत्येक जे कीटक आहेत त्याचा त्याच्यापासून आपल्या पिकाचं संरक्षण होऊ शकते व आपल्या पिकाची जोमदार वाढ होऊ शकते. व त्याचबरोबर मित्रांनो आपल्या टरबूज पिकाला एक पंचवीस दिवस झाल्यानंतर आपण फुटव्यासाठी आणि चांगला रिझल्ट घेण्यासाठी आपण चांगल्या प्रकारे एक फुटवे जास्त फुटण्यासाठी एक टॉनिकची आवश्यकता असते. त्यामध्ये आपण जवळपास इसाबिऑन सिजंटा कंपनीचं इसाबिऑन घेतलेलं आहे. त्यामध्ये इसाबिऑन घेत असताना पंधरा लिटर पाण्यासाठी पन्नास एम एल आपण घेतलेला आहे. इसाबिऑन घेतल्याने मित्रांनो शंभर टक्के त्याचा रिझल्ट आपल्या टरबूज पिकामध्ये पाहायला मिळतो. आणि आपला जवळपास पंचवीस दिवसानंतर जवळपास म्हणजे आपण दोन दिवस झालं फवारणी घेतलेली आहे. आपण पाहू शकता किती चांगल्या प्रकारे याचे ब्रँचेस फुटवा आपण पाहायला पाहायला भेटू शकतो आपल्याला. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जवळून आपण कॅमेरा जवळून दाखवा. हे बघा, एवढ्या चांगल्या प्रकारे आपल्याला याच्या ब्रँचेस फुटलेला पाहायला मिळतात. दोनच दिवसात अगदी याचा रिझल्ट दिसत आहे. त्यामुळे आपण टरबूज पिकामध्ये इसाबिऑन फुटव्यासाठी शंभर टक्के दुसऱ्या फवारणीमध्ये वापरावा. एकंदरीत मित्रांनो असा होता व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडल्यास शंभर टक्के व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काही प्रश्न आपले असतील तर कॉमेंटमध्ये बॉक्समध्ये विषय विचारायला घाबरू नका. आणि मित्रांनो पाच शेतकऱ्याला टरबूज उत्पादन हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तीस ते बत्तीस टन उत्पादन काढायचं असेल तर आपल्या पद्धतीने नियोजन करा. पूर्णतः शंभर टक्के आपल्याला तीस ते बत्तीस टन उत्पादन एकरी मिळू शकते. चला तर मग मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.